मित्रांनो, सगळ्यांनाच राजस्थानच्या खाटूधामला जाणं शक्य होत नाही, पण चिंता करू नका. श्यामबाबांनी स्वतः आपल्या धुळ्यातील एका मंदिरात वास केला आहे. ज्यांना तिथे जायला जमत नाही ते इथूनही तितकीच आशीर्वाद व शांतता अनुभवू शकतात. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच मला खाटूला जाण्याचा एक संधी मिळाली होती, पण काही कारणामुळे मी तिथपर्यंत जाऊ शकलो नाही आणि त्यावेळेस मात्र मला रुखरुख होती की आपल्याला जायला मिळालं नाही. पण तेव्हाच मी एका मालेगावचा व्हिडिओ बघितला होता जिथं खाटूश्याम बाबांचं मंदिर दाखवण्यात आलं होतं. मग म्हटलं आपल्या धुळ्यात पण असेल का एखादं मंदिर? आणि अचानक दुसऱ्याच दिवशी मला इंस्टाग्रामवर एक रील बघायला मिळाली की आपल्या धुळ्यातही सोनार बाजारामध्ये एक खाटूश्याम बाबांचं मंदिर आहे. मग काय, मीही कसला विचार न करता गाडीला सेल्फ मारला आणि त्या मंदिरात जाऊन पोहोचलो. आणि त्या मंदिरात गेल्यावर तिथं खाटूश्याम बाबांना पाहून मला खूप आनंद झाला. खरं तर मंदिराचा अंतराचं महत्त्वच नाही, श्रद्धा आणि भावना महत्त्वाच्या असतात. आणि जी श्रद्धा खरी असेल तर ती श्यामबाबांना कुठेही तुमच्या मनोमन ऐकू शकते. तर मित्रांनो, मला तुमच्यापर्यंत हा मंदिराचा व्हिडिओ पोहोचवायला नक्कीच आवडेल. सगळ्यांना खाटूधामला जाणं शक्य नसतं, अडथळा ठरतात, कुणाला वेळ जमत नाही, कुणाला परिस्थिती. पण बाबा म्हणतात, तू माझ्यापर्यंत आला नाहीस तरी चालेल, पण मी तुझ्यापर्यंत आलोय. म्हणूनच राजस्थानचं पवित्र खाटूश्याम आज जिथं नाही तिथं खूप प्रसिद्ध होत आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला तितकाच आशीर्वाद, तितकंच कृपा आणि तितकीच शांतता मिळते. कारण श्रद्धेला कुठलं अंतर नसतं, भक्तीला कुठलं बंधन नसतं. तुम्ही मनापासून हाक मारली की श्यामबाबा स्वतः तुमचं ऐकतात, कुठेही आणि केव्हाही. लोक म्हणतात देव दूर आहे, पण खरं म्हणजे तो आपल्याला शोधायला दूर नाही, तो आपल्या मनातच आहे. धुळ्यातील खाटूश्याम मंदिरात येताना कळतच नव्हतं, पण अंतर प्रवासाचं असतं, पण देव नेहमीच आपल्या जवळ असतो. सगळ्यांना खाटूश्याम गाठता येत नाही, पण बाबा इतके करुणावंत झाले की त्यांनी आपल्याला गाठलं आहे. इथे येताना जाणवतं की देव भक्तांच्या पावलांची वाट बघत नाही, तो स्वतः भक्ताच्या पावलापर्यंत येतो. कधी वाटतं की आयुष्यातले प्रश्न फार मोठे आहेत, पण इथं श्यामबाबांच्या चरणी बसलं की समजतं प्रश्न मोठे नाही तर आपला विश्वास लहान आहे. विश्वास वाढवला की उत्तर आपोआप मिळतं. मंदिर हे फक्त दर्शनाची जागा नाही, मंदिर म्हणजे आपल्या मनाचा गोंधळाला थांबवण्याची जागा आहे. इथे आलो की समजतं, बाहेरचा आवाज थांबला की मनाच्या आतला आवाज ऐकू येतो. राजस्थानला जाऊ शकलो नाही तरी काय झालं, मात्र श्रद्धा खरी होती म्हणूनच धुळ्यातल्या श्याम मंदिरात तरी येऊन पोहोचलो. आजही मला इथं आल्यानंतर खूप छान वाटत आहे आणि हाच एक्सपिरियन्स मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी भूषण दुसाने. तर तुमचा आपला हा पहिलाच Vlog असणार आहे खानदेशी भूषणचा. तर बऱ्याच आता गेल्या काही दिवसांपूर्वी गणपतीमध्ये बऱ्याच ठिकाणी खाटूश्याम बाबांच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आलेली होती, पण धुळ्यात हे मंदिर नक्की कुठे याबद्दल बऱ्याच लोकांना अजून माहित नाहीये. आणि खाटूश्याम बाबांची जी दिवसेंदिवस जी प्रसिद्धी किंवा बऱ्याच लोकांना हळूहळू माहित पडतंय, तर कलियुगातला श्रीकृष्णाचाच अवतार मानलं जातंय. तर हे मंदिर धुळ्यात नक्की कुठे, तर ते बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर तुम्ही पाचकंदील पासून जो आग्रा रोड आहे तिथं आल्यानंतर तुम्हाला सराफ बाजार लागतो आणि त्या तारगल्लीमध्ये रामदेव बाबांचं मंदिर आहे. तर मेन मूर्ती तर रामदेव बाबांची आहे आणि त्याच्या बाजूलाच एक्झॅक्टली श्री खाटूश्याम बाबांची सुद्धा प्रतिकृती आपल्याला मूर्ती बघायला मिळते आणि अतिशय प्रसिद्ध हे मंदिर आहे. बरेच लोक आता इथं हळूहळू येत आहेत. ज्या लोकांना आधीपासून माहिती होतं ते तर येतातच, पण ज्यांना आता माहित नाही ते व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच इथपर्यंत येतील आणि खाटूश्याम बाबांचं दर्शन घेतील. बऱ्याच दहा दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना खाटूश्याम बाबांच्या प्रतिकृतीचं दर्शन घेता आलं नाही, तर मला असं वाटतं तुम्ही इथे एकदा नक्की यावं आणि इथं दर्शन घ्यावं. चला तर मी तुम्हाला आता मंदिर दाखवतो. तर मित्रांनो, ही आपल्या खाटूश्याम बाबांची मूर्ती आहे आणि हेच मंदिर आहे. तर इथे सर्वात अगोदर मी तुमची ओळख करून देऊ इच्छितो राजेंद्रजी शर्मा, जे की या मंदिराचे पुजारी आहे आणि बाकीची माहिती यांच्याकडे जाणून घेऊ. तर काका, या मंदिराबद्दल सांगा ज्या लोकांना माहित नाही.
हे मंदिर साधारणतः ज्यावेळेस आमचे जे बद्री तात्या शांताराम पलवांचे भाऊ त्यांनी या मंदिराचं म्हणजे त्या त्या मला सेवा चाकरी केलं, जीर्णोद्धार केलं, तर त्या ट्रस्टी पण आहेत आणि ते आता स्वर्गवासी झालेले आहेत.
हम्म जीर्णोद्धार बरोबर, बरोबर.
आणि याचं कामकाज आमचे कैलास भाऊ अग्रवाल, इतर जे ट्रस्टी आहे काय मंडळाचे कार्यकर्ता आणि इतर सगळे जे ट्रस्टी आहे त्यांचं याच्यात हातभार राहतो, सहकार्य राहतो.
हम्म बरोबर, हम्म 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 सहकार्य सर्वांचं असतं.
जास्त करून मंडळाचे लोक इथं जास्तीत जास्त कार्यक्रमाचे जे बी आयोजन असतात त्या पद्धतीने त्या कार्यक्रमाला हे करत असतात.
बरोबर. जास्त गर्दी एकादशीला बघायला मिळते का?
आणि हा एकादशीला गर्दी असते आणि द्वादशीला पण असते.
हम्म द्वादशीला पण.
इतर टायमाला लोक येत राहतात श्यामबाबाच्या दर्शनाला.
बरोबर.
ह्या मंदिराला कमीत कमी साठ वर्षाच्या जवळपास झालेलं आहे.
बरोबर.
मग श्यामबाबाची जी मूर्ती आहे ती तीस एक वर्ष त्या मूर्तीला स्थापना करून या ठिकाणी झालेली आहे.
हम्म झालेले. बरोबर.
लोकांना जसं आता मोबाईलच्या द्वारे म्हणा, इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला या ठिकाणी जसं माहिती पडलं तर तसे तसे लोक बाहेर गावून पण येतात ते.
माहित पडते जसं तसं. बरोबर.
हा, धुळे जवळ पडतं म्हणून ते खेड्यावरचे म्हणा, इतर जवळचे शिरपूर वगैरे या साईडचे, साक्रीकडचे असे येत राहतात.
धुळ्यात. हा.
आणि त्या पद्धतीने ते आपले म्हणजे जी मनोकामना आहे श्यामबाबा पुढे मांडतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण होऊ राहिली.
बरोबर. हा. बरोबर. मंदिराचा टाइम काय आहे म- म्हणजे जर दर्शन?
असं मंदिर आहे. मंदिराची वेळ जी आहे सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान उघडतंय.
बरोबर.
साडेबारा पर्यंत मंदिराची वेळ असते. सायंकाळी पावणे सहा सहाला या ठिकाणी मला लांबून यावं लागतं, त्यासाठी उशीर होतो मला.
बरोबर.
आणि रात्री भजन नसले, आमचं भजन मंडळ पण आहे, भजन नसले त्या दिवशी नऊ वाजेपर्यंत मी थांबतो इथे.
हम्म हम्म. बरोबर. तर बऱ्याच लोकांना एकादशीच्या दिवशी अर्जी लावायची असेल, ज्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर ते इथं पण लावू शकतात. तर ती कशी लावली पाहिजे, काय त्याचा म्हणजे नक्की प्रोसेस आहे?
अर्जी लावताना सुरुवातीला एक कागदवर श्री लिहायचं आहे, श्री गणेशाचा श्री सेंटरला, त्याच्या खाली जय श्री श्याम करायचं आहे.
हम्म. हम्म.
जय श्री श्याम लिहिल्यानंतर आपण मराठीत कधी अर्जी लावत असाल तर मराठीत ह्या पद्धतीने लावायची की बाबा मी सगळीकडून हारून आलो आहे, अर्जी करत आहे की जी समस्या ती लिहायची, त्याला तुम्ही दूर करा किंवा पार करा ह्या पद्धतीने.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या कुटुंबियाला तुमचा आशीर्वाद असू द्या अशी विनंती मी करीत आहे. पुन्हा जय श्री श्याम लिहायचं आणि चार फोल्ड करून नारळावर ती अर्जी ठेवायची आणि नारळ कोरणे ठेवत म्हणून यथाशक्ती तुमच्या मनाप्रमाणे दक्षिणा त्यावर ठेवायची.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि नाल जी असते नाळा, तर तो दोन तीनदा लपटून द्यायचा, तेवढं मग डोक्याला लावून बाबांना अर्पण करायचं, पुन्हा समोर उभं राहायचं, ते आव्हान करायचं त्यांना.
कलावा.
त्या पद्धतीने तुम्ही तुमची जी मनोकामना आहे ती सादर केली तर बाबा ती मनोकामना पूर्ण करतात.
बरोबर.
अशा पद्धतीने अर्जीचा हा आहे. आणि एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त कुठल्याही नैवेद्य तुम्हाला दाखवायचं असलं, अन्नाचं कण नाही लावू, जास्त करून राजगिराचे लाडू किंवा चिक्की किंवा फराळाचं व्यंजन कुठलंही लावू शकता, फळ फूल त्या पद्धतीने अर्पण करू शकता.
फळ.
एक गुलाब पुष्प, एक अत्तरची बाटली या बाबांना जास्त प्रिय आहे, हे तुम्ही अर्पण करू शकता. कोणी फुलाचा हार आणतं त्या पद्धतीने ते बाबांना अर्पण करतात.
बरोबर.
त्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रमाची जोपासना.
बरोबर. तर मित्रांनो, राजस्थानमध्ये जर तुम्ही जाऊ शकत नसाल, खाटूधाम पर्यंत तुम्ही पोहोचत नसाल, तर आपल्या धुळ्यामध्ये मंदिर आहे आणि तुम्ही एकदा नव नक्की इथं अवश्य या, इथं भेट द्या. तुम्हाला इथला साक्षात्कार अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही आत- आतापर्यंत आला नसाल तर लवकरात लवकर या. वाट कसली बघताय?
हॅलो, माझा एक अजून विषय असा होता की आता मागे जे जे लोक मला Khatu जायचं आहे पण पैशाच्या अडचणमुळे ते जाऊ शकले नाही, पण त्यांना इथंच मी त्यांना सांगायचो की बुवा तू बा खाटू श्यामला इथंच विनंती कर, तर तू खाटूला तिथे तुला ते बोलवतील.
हम्म. बरोबर. हम्म.
मागचं आता दोन तीन दिवसापूर्वीचं उदाहरण आहे, चहा वितरण करणारा एक व्यक्ती छोकरा आहे तो आणि त्याच्याकडे पैसे नव्हते Khatu जायला आणि मला जायची इच्छा आहे म्हणे बाबांच्या इथे.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
तर त्याने त्यावेळेस मला त्याची मनातली गोष्ट सांगितली की मी माझी जी बाईक आहे ती गहाण ठेवून देतो आणि त्याचं जे पैसे भेटतील त्या पैशाने मी Khatu जातो.
हम्म. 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 बरोबर.
त्याला मी बोललो, हे असं काही उपक्रम करू नको, तुला बाबांसमोर उभं राहा, बाबांचे दर्शन घे आणि बाबांना विनंती कर की मला तिथं दर्शनाला तुमच्या इथं यायचंय.
हम्म. बरोबर.
तर त्या पद्धतीने आणि त्याचा एक मित्र तयार झाला आता दोन चार दिवसापूर्वी.
हम्म. हम्म.
त्याने म्हटलं की बुवा तू फक्त दोन हजार रुपये सोबत घे, बाकीचा खर्च मी उचलेल.
हम्म. हम्म.
आता तो Khatu जाऊन आला होता, तर त्याची मनोकामना अशी बाबांनी पूर्ण केली.
हम्म. म्हणजे साक्षात्कार बऱ्याच लोकांना येतोय बा इथं.
हा, तसंच रामदेव बाबाचं पण आहे. खाटू श्यामच्या दर्शनाला एक व्यक्ती आला होता, त्याचा अडीच वर्षाचा मुलगा चालत नव्हता.
हम्म.
तर ह्या उदीमुळे त्याला उदी दिली बाबांची, म्हणतो तू असं उतरत या हातापायांना लाव आणि थोडं बाबा रामदेव बाबांचं नाव घेऊन त्या पद्धतीने त्याला हे कर.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
परंतु त्यांची महिमा पण त्याच पद्धतीने आहे.
बरोबर.
इथं सुद्धा काही काही लोक अर्जी लावतात, लग्न वगैरे झालेले त्यांना पुत्र प्राप्ती नाही, संतान प्राप्ती नाही, त्यांना पुत्र प्राप्तीची बाबा आशीर्वाद देतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
ज्यांना कोड आहे पांढरे डाग ते नाहीसे होतात.
हम्म. हम्म. बरोबर. हो का?
तर या ठिकाणी मगाशी आमचे ते मित्र आहे, इंजिनियर आहे ते, तर त्यांनी गणपती आणि रामदेव संतोषी मातेचं मंदिराचं जी जे ॲक्रॅलिक मध्ये जे डिझाईन बनवली आहे ते त्यांनी ते या कामाचे पैसे सुद्धा घेतले नाही, पण त्यांचं पूर्ण कुटुंब या बाबांना या ठिकाणी अ, हे करत राहतो, सेवा देत राहतो आणि दर्शनाला येत राहतात.
हम्म. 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 बरोबर.
त्यांची जी बहीण आहे तिच्या तोंडाला पांढरे डाग होते, तर रामदेव बाबाची आरती झाल्यावरती सायंकाळी ती उदी लावून घ्यायची, तिचे डाग बी नाहीसे झाले, तिचं लग्न सुद्धा झालं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
आज ती नाशिकला दिलेली आहे. पूर्ण कुटुंब त्यांना बाबांना सेवा चाकरी जी आहे ती करत राहतं, नतमस्तक होत असतं.
हम्म. बरोबर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहोत. तर कसा वाटला तुम्हाला आजचा खाटूश्यामचा व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका आणि भेटूया नेक्स्ट Vlogमध्ये. तोपर्यंत khandeshi Bhushanला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया, बाय बाय.